नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता आपला नवनिर्मित channel tour de Konkan Maharashtra. तुम्ही हा आवाज ऐकत असाल ना, पावसाळी वातावरण आहे, रातकिडे बघा किरकिर करतायत, त्यांचा आवाज तर तुम्हाला ऐकू येत असेल. तर मी आहे सध्या आंबोलीतील व्हॅली रिसॉर्ट येथे. आजची नाईट आपण इथेच राहणार राहणार आहोत आणि उद्या सकाळी आंबोली धबधब्याचं दर्शन आपण करणार आहोत. तुम्हाला सांगतो, हे जे वातावरण आहे ते अतिशय म्हणजे कधीही न अनुभवलेलं वातावरण आहे. म्हणजे मी दोन हजार दहा साली आंबोलीला एकदा येऊन गेलो होतो आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आज म्हणजे जवळजवळ चौदा वर्षानंतर आपण इकडे आलो आहे. रात्रीचा म्हणजे मला वाटतं साडेसात आठचा सुमार होता जेव्हा आम्ही आंबोलीमध्ये इथे आलो होतो, सावंतवाडीवरून निघालो होतो. परंतु मित्रांनो, इकडे सावंतवाडीच्या या मुख्य रस्त्यावरती येण्यासाठी म्हणजे या रिसॉर्टपर्यंत येण्यासाठी जो मला वाटतं दीड किलोमीटरचा जो रस्ता होता तिथे जणू एकदम धुक्याची चादर पसरली होती. म्हणजे आपल्या गाडीवरती म्हणा, जे मी यूट्यूबमध्ये पाहिलं होतं की समोरचं काही तुम्हाला दिसत नाही, तसा मित्रांनो <laughs> माझ्यासमोर प्रसंग आला होता. आणि लाईफमध्ये पहिल्यांदाच एवढं धुकं प्रमा इतक्या प्रमाणामध्ये माझ्या गाडीच्या समोर येत होतं. परंतु तरी हळूवारपणे गाडी चालवत चालवत आपण इथपर्यंत आलो. खरं तर आता हा माझा व्हिडिओ मम्मी बघेल तेव्हा तर ती मला कुठेही इतरत्र पाठवणार नाही यापुढे की तू अशा ठिकाणी जाऊ नको. परंतु मी सुद्धा तुम्हाला मित्रांनो हे आवाहन करेन की जेव्हा तुम्ही अशा ठिकाणी जाता आंबोलीमध्ये किंवा असा घाटमाथ्यावरती जेव्हा जाता तेव्हा रात्रीचा प्रवास करणं हे खरोखर टाळा. आता काही एक्सपर्ट ड्रायव्हर म्हणू शकतात की आम्ही तर जातो, तुम्ही जात असाल खूप हळूहळू तुम्हाला जावं लागतं. परंतु आंबोलीतील हा परिसर जो आहे, आंबोलीतील घाट हा काहीतरी एक वेगळंच आहे, एक वेगळेपण आहे या घाटामध्ये. कारण अतिशय दिवसा म्हणा किंवा रात्रीचं हे अशाच प्रकारे जास्त प्रमाणात धुकं साचलेलं असतं आणि तुम्हाला त्याच रस्त्यामधून वाट काढावी लागते. तुम्ही मिळता तुम्हाला माहीत नाही तुम्हाला दिसेल की नाही. हे बघा, आत्ता मी या रिसॉर्टच्या एका लाईटच्या फोकसमध्ये मी तुमच्याशी बोलतोय, पण तुम्ही आता बाहेरचं चित्रण बघा. वाजलेत रात्रीचे साडेनऊ आणि हा बघा, हे दृश्य बघा तुम्ही रात्रीचं. हे बघा, हे असं दुकाने पसरलेले आहेत. हे बघा, बघता ना इथे आपली गाडी पार्क आहे आणि हे इतर गाड्यासुद्धा आहेत. काय दिसतंय तुम्हाला? हे बघ, हे असं असतं आंबोलीतील दृश्य रात्रीच्या वेळेचं <laughs> आहे की नाही? आणि याच सगळ्या वातावरणामध्ये मग तुम्हाला गाडी चालवावीशी लागते. बघा, आपण आहोत आता ग्रीन व्हॅली रिसॉर्टमध्ये. काय मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला? गाडी चालवू शकता तुम्ही या वातावरणामध्ये? मला तर थोडं घाबरल्यासारखंच झालं, कारण ते एक दीड किलोमीटरचा रस्ता मी कधी पार करतोय असं वाटत होतं. कारण पहिल्यांदाच असा अनुभव घेतला मी. या अगोदरसुद्धा मी गावामध्ये वगैरे धुक्यामध्ये गाडी चालवली होती, परंतु हे खूप थोडं चॅलेंजिंग वाटलं माझ्यासाठी. कारण ते असं कधी संपतोय रस्ता, कारण घाट रस्त्यावरून आपण जात होतो खास करून. परंतु त्यातल्या त्यात म्हणतात ना, आपण गाडी चालवली. पण आता आहोत ग्रीन व्हॅली रिसॉर्टमध्ये. मी तुम्हाला आपण जिथे राहिलो आहे तिथलं पण आता हे सगळं रूमचं सुद्धा दर्शन करेनच. परंतु हे तुम्ही अनु अनुभवता ना हे सगळं काही दृश्य, गावामध्ये आल्याचा फील येतो तुम्हाला.
तर असे सोबत राहा म्हणजे माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला नवनिर्मित channel tour de Konkan Maharashtra. मी आता ह्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आहे तो. तर सोबत राहा असेच माझ्याबरोबर. तर हा ग्रीन व्हॅली रिसॉर्टचा जो हा भाग आहे तो बघा, वरती सगळे तिकडे कॉटेजेस आहेत, रूम्स आहेत. आणि आत्ता ज्या हॉटेलमध्ये आहोत आम्ही पर पर नाईट दोन हजार दोनशे रुपये प्लस जी एस टी, म्हणजे जवळजवळ अडीच हजार रुपये ह्याचं शुल्क आहे एक पर नाईट. आणि तुम्हाला ए सी रूम्स हवे असतील तर मग तीन हजार दोनशे प्लस जी एस टी असं त्याचं रो टॅ टॅरिफ आहे. तर हे तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणजे इतरत्र आपल्याला ए सीची एवढी काही गरज पडत नाही इथे, कारण वातावरण तसं एकदम वा एकदम थंडावा आहे या वातावरणामध्ये, त्यामुळे ए सीची एवढी काय गरज नाही आहे. परंतु तरीसुद्धा तुम्हाला जर हवे असेल तर इथे ए सी रूमसुद्धा उपलब्ध आहे. हा थोडा इथं आपला पॅसेज दिलेला आहे, तिथं तुम्ही फिरून गप्पा गोष्टी वगैरे मारू शकता, है की नाही. तर मी बघा गावच्या साईडला आपण आलेलो आहेत आणि असंच वाटतंय एकदम. आणि मुंबईपासून खूप दूर अंतरावरती आलेलो आपण. मुंबई तुम्ही म्हणाल मुंबईपासून मला वाटतं की किती साडेपाचशे अंदाजे पाचशे किलोमीटर तरी आपण आलेलो आहोत. आणि त्या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठीच आपण इकडे आलो आहोत. तर मलाही तुम्हाला इथे हे चित्रण करून यासाठी दाखवा असं वाटलं की खूप छान, म्हणजे अतिशय धुक्यामध्ये हे वसलेलं आपलं किंवा धुक्यामध्ये हे ग्रीन व्हॅली रिसॉर्ट आहे. तुम्ही आजूबाजूला बघतच आहात. बघा काय दिसतंय तुम्हाला, इथे थोडा प्रकाश आहे तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला इथे धुकं किती आहे ते तुम्हाला कळतच असेल, कारण आजूबाजूला तुम्हाला जिथे तिथे प्रकाश आहे तिथे तिथे कोणीतरी आहे अशी जाणीव होईल. परंतु या व्यतिरिक्त तुम्हाला इथे काहीच दिसत नाही. इथे जाणकार लोक असे सांगतात की समोरासमोरचा माणूससुद्धा तुम्हाला दिसत नाही. तर हे या रिसॉर्टमधील दृश्य आहे जे तुम्ही आता माझ्या समवेत पाहिलं. तर जाऊया मंडळी, काय दिसतोय का माझा चेहरा दिसतोय तुम्हाला? बघा अगदी घोर काळोखी रात्र आहे एकदम आणि आपण आंबोलीच्या परिसरामध्ये फिरतोय. माफ करा माझा चेहरा तुम्हाला इथे दिसत नसणार. तर दहाचा सुमार आहे मंडळी आणि तुम्ही अनुभवता हे आंबोलीतील सगळं धुक्याने पसरलेलं हा सगळा परिसर अनुभवताय माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला नवनिर्मित channel tour de Konkan Maharashtra, okay ना. तर हे सुद्धा तुम्हाला हे जवळून इथे पार्किंगची सुविधा आहे या रिसॉर्टमध्ये. परंतु एकदम सुखद गारवा पसरलेला आहे. आता मी डिनर केल्याच्या नंतर थोडी एनर्जेटिक वाटतं आम्हाला, कारण जेव्हा आलो होतो तेव्हा मात्र थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं, परंतु आता मात्र थोडं एनर्जेटिक वाटतंय. मस्तपैकी डिनर झाला, जास्त काही डाळ खिचडीचा आस्वाद घेतला आणि आता हे वातावरण अनुभवते मंडळी तुमच्या समवेत. सो ओव्हरऑल असा हा सगळा ग्रीन व्हॅली रिसॉर्टचा हा परिसर आहे, तर तुम्ही बघूच शकता इथे. हो, उद्देश हाच आहे की तुम्ही धुक्यामध्ये हे वसलेलं शहर तुम्हाला दाखवतोय. मी सुद्धा इथे धुक्यामधूनच फिरतोय. धुकं किती पसरलेलं आहे याचा तुम्हाला अंदाज येईल, यासाठी हे चित्रण करतोय.
बघा, अगोदर तर मी जेव्हा इथे आलो होतो तेव्हा मात्र थोडंसं भीतीदायक वातावरण होतं की एवढं धुकं आणि गाडी चालवायची कशी. परंतु हे इथल्या काही मंडळींनी सांगितलं की सकाळच्या वेळेला एवढं धुक्याचा प्रभाव नसतो, सो आपण गाडी चालवू शकतो. तर आता मात्र मी रिलॅक्स आहे, गाडी चालवू शकतो आपण सकाळच्या वेळेला. काय नाही, कसं वाटतं? बरं वाटतं ना? मज्जा येते मला पाहून. तुम्हाला येण्याचं इथे जर वाटत असेल, इच्छा निर्माण झाली असेल तर या इथे अंबोलीमध्ये. पण आता रात्रीचं जर आलात तर सम तुम्हाला ड्राईव्ह सांभाळून करायचं आहे, हे ध्यानात असू द्या तुम्हाला. तर मी आता आपल्या रूमच्या दिशेने चाललेलो आहे मंडळी. हे बघा, तुम्ही बघताय, मगाशी मी दाखवलं तुम्हाला चित्रण करून. आपण आता आपल्या रूमच्या दिशेने चाललेलो आहे. तर हे बघा, हे तुम्ही बघतच आहात, इथे सगळे रूम्सची सुविधा तिथे वरतीच आहे. इथे रेस्टॉरंटसुद्धा आहे ग्रीन व्हॅली रिसॉर्टमध्ये. तर तुम्ही, कारण बहुतांश हॉटेलमध्ये रेस्टॉरंटची सुविधा इथे थोडीफार ना नाही आहे, हा ड्रॉबॅक आहे, परंतु ठीक आहे. इथे आपल्या ग्रीन व्हॅली रिसॉर्टमध्ये रेस्टॉरंटची सुविधा आहे. थोडं कॉस्टली वाटेल तुम्हाला, कारण ह्याचे रेट थोडे जरा जास्त वाटतात पर नाईट, पण ठीक आहे.
म्हटलं रे, हॉलमध्ये होतो ना, त्यामुळे माका जाऊ गाव ना मरे. हे काय चावी घेतलं का बंद केलं?
हे जर तुम्ही बघाल, हे बघा, इकडे सुद्धा इकडे सुद्धा रूमची सुविधा आहे या ठिकाणी. रातकडे किटकिटतात. हे बघा
ते तिकडे काय रूम आहे? नाही नाही, हॉल आहे तो. हो, हे सगळे रूम गेलेत ते सगळी माणसं आली. नाही, ते आता घेणार आहे.
मंडळी, हा आहे आजच्या आपल्या दिवसाचा हा रूम. आपण आंबोलीमध्ये ग्रीन व्हॅली रिसॉर्टमध्ये.